नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 14 सप्टेंबर भागामध्ये अधिपती ओंक्याला म्हणतो, आपण आईसाहेबांच्या नावाने महाप्रसाद करूया. ओंक्या म्हणतो, ठीक आहे बाबा, तू म्हणशील तसं. तो आता आवरतो आणि जायला लागतो. तेवढ्यात अक्षरा येते आणि म्हणते, चला नाश्ता करून घ्या. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई आम्हाला लय उशीर होतोय. अक्षरा म्हणते, तुमचं रोजचंच आहे, मी तुमच्यासाठी गरम गरम थालीपीठ आणलेत आणि मी नाश्ता केल्याशिवाय जाऊच देणार नाही. चला मी तुम्हाला भरवते. ती एक घास भरून म्हणते, कसली एवढी घाई? तो तो थालीपीठ लय भारी झालेत. ते काय ना, आईसाहेबांच्या नावाने आज महाप्रसाद घालतोय आणि त्यांच्या नावाने दानधर्म करतो. अक्षर म्हणते, वा छान आयडिया आहे, तुम्ही दानधर्म करा पण महाप्रसाद आम्हीच बनवणार. अधिपती हसत म्हणतो, वा आमचं वारं लागलं तर? अक्षर म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, म्हणजे आम्ही तुम्ही असं बोलायला लागल्या तुम्ही. अक्षरा म्हणते, नाही हो, आम्ही म्हणजे मी आणि आई. तो तो मास्तरीबाई नको नको नको, तुम्ही तुमच्या आईला मध्ये घेऊच नका, अहो त्या पुन्हा राडा घालून ठेवतील. ओंक्याने जे नियोजन केलं ना तेच बरं आहे. ती म्हणते, काय हो, आईंची काही पद्धत असेल तर करू द्या ना, तुम्हाला काय वाटतं, तुमचं जे म्हणणं आहे तेच घरातील लोकांनी करायला पाहिजे का? अधिपती म्हणतो, हो आमचं असं काहीच म्हणणं नाही. अक्षरा म्हणते, मग त्यांना जे पाहिजे ना ते करू द्या आणि मी आहे ना त्यांच्याबरोबर, मी सगळं ठीक करेल, तुम्ही काळजी करू नका. तो म्हणतो, अहो मी जे काम ठरवलं ना माझं एवढंच म्हणणं आहे, त्यामध्ये आता कुणी हस्तक्षेप करू नका. ती म्हणते, अधिपती तुम्ही ठरवलं ना तसंच होणार, त्यामध्ये काहीच बदल होणार नाही. आम्ही वेळेवर महाप्रसाद करू आणि आरतीला पण पोचू. अधिपती म्हणतो, ठीक आहे. ती म्हणते, बरं चला एवढा घास खा. तो म्हणतो, नको पोट भरलं. ती म्हणते, अहो एवढाच घास राहिला, एवढ्याने काही नाही होत, खा. तो घास खातो. ती म्हणते, आता कसं मला बरं वाटलं. चंची आणि रमेश दोन लोकांना म्हणतात, काम कसं चोख झालं पाहिजे. त्यातले एक जण म्हणतो, पैसे? चंची म्हणते, काम झालं की मिळेल पैसे. तो म्हणतो, मॅडम असं नसतंय, पहिले ॲडव्हान्स द्या. दुसरा म्हणतो, त्याशिवाय कामच होणार नाही. रमेश म्हणतो, मॅडम द्या पैसे. ती म्हणते, रम्या. तो पैसे काढून म्हणतो, हे घ्या निम्मे पैसे आणि पूर्ण काम झालं की बाकीचे पैसे मॅडमकडून घ्यायचे आणि इथं जे काम मी करणार ते मीच करणार, आलं का ध्यानात? त्यातला एक जण चिडून म्हणतो, ओ आलं ना ध्यानात, किती वेळा सांगताय? रम्या म्हणतो, जा आता महाआरतीला सुरुवात होईल, तिकडं जाऊन गर्दीत मिसळा आणि जेवढं सांगितलं तेवढंच करा, स्वतःचं डोसकं नका चालू. ते जायला लागतात. चंची म्हणते, ए काम झालं की तिकडे एक सेकंद पण थांबायचं नाही हा, लगेच कल्टी मारायची. आणि समजा चुकून का तुम्हाला पकडलं आणि तुम्ही जर वाकलात तर तुमच्या घरच्यांना थोबाड दाखवण्याच्या लायकीचे नाही राहणार तुम्ही. अक्षरा म्हणते, आई आम्ही कोणाला सांगतोय आणि अजून मी काय मदत चारू म्हणते, तू काजूचे काप करून देतेस का?
फक्त पैशाशी. रे
अक्षरा म्हणते, हो देते ना. चारू म्हणते, अक्षरा खरंच ही महाप्रसादाची कल्पनाच किती छान आहे. मला माझ्या मुलाचं खूप कौतुक वाटतं. तो जरी शिकला नाही तर माणूस म्हणून खूप छान घडला आणि त्याचं सगळं श्रेय भुवनेश्वरीचं आहे. म्हणून अधिपतीचं त्यांच्यावर किती प्रेम आहे. त्याने म्हणून तो किती चिडचिड करतो. खरंच त्या लवकरात लवकर परत याव्या. अक्षरा म्हणते, ते पण तसंच म्हणतात, त्यांनाही कळते त्यांची खूप चिडचिड होते. चारू म्हणते, साहजिकच आहे गं, इतक्या वर्षांचा सहवास आहे, त्यांनी त्याला लहानचा मोठा केला. पण एक मात्र खरं आहे, त्या जर नसत्या तर आज माझा अधिपती एवढा चांगला माणूस घडलाच नसता. अक्षरा म्हणते, आई असं काय म्हणताय? अहो तुमचं पण खरंच खूप कौतुक आहे. स्वतःचं काही चुकलं नसताना समोरच्याची बाजू समजून घेऊन तो कसा खरा आहे हे दाखवणं पण खूप महत्त्वाचं आहे. हे काही सोपं नाही आहे, खूप अवघड गोष्ट आहे. चारू म्हणते, एक सांगू का अक्षरा, मी माझ्या घरासाठी आणि मुलासाठी काहीही करू शकते आणि मी खचलेच, तू आहे ना मला उभारी द्यायला. दुर्गी फॅक्टरीत पोचते आणि म्हणते, चंचे काय केलंस? चंची म्हणते, मम्मी मावशी काय म्हणायची, आधी काम करायचं नंतर सांगायचं, उगाचच तोंडाची वाफ नाही दौडायची. दुर्गी म्हणते, चंचे तुझ्या कामाची वाफ होऊ नये ना म्हणून विचारते. ताईना हजार उद्योग करायची पण तिच्यावर कुणी बोट उचलू शकत नव्हतं आणि जर उचललंच तर ते निस्तारायची तिच्यात ताकद होती. तुझ्यात आहे का निस्तारायची ताकद? बोल की. चंची म्हणते, माझ्याकडे बुद्धीची ताकद आहे. दुर्गी म्हणते, त्याचा काय उपयोग नाही, पैशाची ताकद आहे. चंची बरंच काय बोलते पण दुर्गीला काहीच सांगत नाही. रम्यात जातो म्हणतो, धुडूम, हे बी जाणार ते बी जाणार. तो त्याच्या माणसाला बोलायला जातो पण दोघांचं भांडण होतं. इकडे चारू आणि अक्षर आवरतात. अक्षर म्हणते, आवरलं? ती म्हणते, हो. अक्षर म्हणते, आई हा कलर तुमच्यावर किती खुलून दिसतो ना, पण तुम्ही एवढंच आवरलं? चारू म्हणते, हो. का गं, तुला काही कमी वाटत असेल तर सांग ना. नाही म्हणजे माझं वय झालं, माझ्या नाही बाई लक्षात राहत. आता अक्षरा सोन्याच्या बांगड्या काढते. चारू म्हणते, हे काय? अक्षरा म्हणते, आई घाला ना. ती म्हणते, नको गं अक्षरा, याची सवय नाही मला, तू घाल ना. अक्षरा म्हणते, आई सण आहे ना, एखादा दागिना घालायलाच पाहिजे. चारू म्हणते, अगं वय आहे का माझं, तू नट ना, नको गं बाई मला. तेवढ्यात चारू असे तो आणि चेष्टेने दोघींच्या मध्ये बोलत असतो. अक्षरा म्हणते, आई बाबांनी आणलेत तुमच्यासाठी. चारू म्हणते, काय हो तुम्ही कशाला एवढं करत बसलात? तो चारू असं काय करते, तू या घरची लक्ष्मी आहे, चला निघूया. दोघी म्हणतात, हो चला. तेवढ्यात आजी म्हणते, निघाले का समदे? ही दुर्गी कुठं राहिली? ए दुर्गे आवर पडदिशी, निघाले बघ सगळे. अक्षर म्हणते, आजी त्या गेल्या पुढे, मी पण तुम्हाला बोलवायलाच येत होते. आजी म्हणते, बरं चल चल. ती जायला लागते. चारू म्हणते, बरं ऐका ना. आजी थांबून म्हणते, काय झालं? चारू म्हणते, तुमचा माझ्यावरचा राग गेला का?
आजी म्हणते, अहो हे काय बोलताय, मी कशाबाई रागवणार, काय संबंध? चारू म्हणते, अहो तुम्हाला दुखायचा माझा हेतू नव्हता. चारू म्हणते, हो कळलं मला आणि मला अधिपतीचं बोलणं पण पटलं. मग तुमच्या पण मनासारखं झालं की नाही? आता राग सोडा ना, का मी तुमची माफी मागू? कान धरून माफी मागते. आजी हसून म्हणते, अहो काहीतरीच काय. आता अक्षरा पण कान पकडून म्हणते, आई तुम्ही एकट्या कशाला, मी पण कान धरते आणि माफी मागते. आजी म्हणते, अगं कशाला? चारोस म्हणतो, आई मी पण कान पकडू? आजी म्हणते, काय जावे पू, अधिपतीच्या मनासारखं झालं ना, मग माझं पण झालं. आनंदात म्हणते, बरं निघायचं का? चारोस म्हणतो, बरं चला. चंची काय करते हे काय दुर्गीला कळत नाही, तर तिची तडफड चालू असते. अक्षर म्हणते, अधिपती इथे दोन विहिरी कशा? तर तो अहो आमच्या आईसाहेबांची कमाल. आता कौतुकाने भुवनेश्वरीबद्दल बोलायला लागतो. इथं पहिलं ना शेत होतं, एक माणूस आला आणि त्याने बोट ठेवलं आणि म्हणाला, इथं पण पाणी तिथं पण पाणी, आता कुठं खोदताल? अहो आमच्या आईसाहेब इकडं खोदकाम चालू केलं तिकडं बी. हसून म्हणतो, तुम्हाला काय सांगावं, दोन्हीकडं पाणी लागलं. तेवढ्यात ओंक्या येतो. अधिपती म्हणतो, ओंक्या झाली का तयारी? तर तो होय भावा, सगळी तयारी झाली, ही घे पावती, तू म्हणल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी बुक केल्या. अधिपती म्हणतो, अरे ही पावती मला कशाला देतो, फाईलला लावून ठेव. अक्षर म्हणते, सॉरी आ, मध्येच विचारते, पण कुठं पाठवलं होतं त्यांना? अधिपती म्हणतो, आसपासचे अनाथ आश्रम, वृद्ध आश्रमात पैसे नाही दिले पण जेवण दिलं, चादरी बिदरी दिल्या. आपण असं दान करत असतो बऱ्याच वर्षापासून, त्यासाठी हा गेला होता. अक्षर म्हणते, किती छान. तो म्हणतो, अहो सगळं आईसाहेबांसाठी करतो, पण त्याच नाही. अक्षर म्हणते, अहो त्या नाही असं कसं म्हणता, त्याच तुमच्याकरवी सतकर्म घडून आणतात. तर तो ओंक्या, एवढाच गणपती उत्सव आईसाहेबांशिवाय, पुढच्या वर्षी आईसाहेब पाहिजे. आईसाहेब नाही तर गणपती उत्सवात उत्सव कुठं ते मला सांग. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही बाप्पांची एवढी सेवा करता, त्यांनी निर्माण केलेल्या माणसाची पण तुमची इच्छा ते नक्की पूर्ण करणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.